बहुसंख्य मुस्लिम समाज राहतो आणि यांच्यासाठी आजच आम्ही काम करत नाही. गेली 30 वर्ष yashwant jadhav साहेब नेतृत्व करतायत या विभागाचं. मला प्रश्न विचारायचा आहे की सुषमा अंधारे कोण आहेत? या सुषमा अंधारे कुठून आल्या? ह्या मूळच्या शिवसैनिक आहेत का? नाहीत, आम्ही मूळचे शिवसैनिक आहोत. सुषमा अंधारेंना म्हणावं, पहिलं शिवसेनेचा अभ्यास करा. ईद मिलादुन्नबीला yashwant jadhav साहेबांनी 2 करोडची तरतूद त्यावेळेला केलेली आहे. दरवर्षी तो ज्यावेळेला सण येतो त्यांचा, त्यावेळेला 2 करोड तरतूद महानगरपालिकेकडनं केलेली आहे. त्यावेळेला विरोध का नाही झाला? का? आमच्या विभागातल्या प्रत्येक समाजावर आमचं प्रेम आहे आणि तशाच प्रकारे तो समाज, मुस्लिम समाज आमच्या विभागात आहे, त्यांच्यावर आमचं प्रेम आहे. यांनी येऊन सांगावं यांनी काय मुस्लिम समाजांना आमिष दिलेली आहेत. गेली वर्षभरात आमचा हा उपक्रम आम्ही प्लॅन करत होतो की आपण दिवाळीमध्ये बहिणींना काहीतरी देतो, आपल्या कार्यकर्त्या महिलांना देतो, पण मुस्लिम महिलांना काय द्यायचं? मग मुस्लिम समाजाच्या जवळ काय आहे महिलांच्या, तर त्यांचा तो हिजाब, बुरखा, आणि तो जर दिला तर मला वाटतं त्यांचा सन्मान राखला जाईल. हाच एक त्याच्या मागे उद्देश होता. आणि दुसरी गोष्ट, माझ्यावर जी टीका केली जाते आहे, तर माझ्या विधानसभेमध्ये सर्वसमावेशक समाज जर राहत असेल आणि त्यातल्या एका समाजाच्या बाबतीत मी विचार करून पुढे येऊन त्या महिलांसाठी बुरखा वाटप केलं, तर त्यात कोणाला वाईट वाटण्यासारखं किंवा टीका करण्यासारखं काय आहे मला त्याच्यात कळत नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की याच मुस्लिम समाजासाठी ज्याला आम्ही आता जिकडून टीका होते त्या तिकडे होतो, त्यावेळेला कोविडचा पिरियड होता, त्याच्या आधी तर अनेक कामं आम्ही मुस्लिम समाजाची केली. तर माझ्याकडे रोजचे समजा 20 ते 25 फॉर्म आधार कार्डचे असतात ज्यांच्यावर मुस्लिम नावं असतात. म्हणजे मी ती बाजूला करू का? मी लोकप्रतिनिधी आहे, मी एका धर्माला पकडून चालणार नाही. आणि माझ्या विभागामध्ये जैन समाज आहे, तमिळ आहे, तेलुगू आहेत, बौद्ध धर्मीय आहेत, त्याच्यानंतर मुस्लिम समाज बहुसंख्य आहे, ख्रिश्चन आहे. ख्रिश्चन समाजाचा ख्रिसमस असला की आम्ही त्यांना एक ग्रीटिंग, समाजाचं आमच्याकडे डाटा आहे आणि मग त्यांना एक ग्रीटिंग आणि एक केक देतो. याचा अर्थ हिंदुत्वाला कुठे धक्का लागला का? हिंदुत्व म्हणजे नेमकं काय? हिंदुस्थानात जो माणूस राहतो तो हिंदू समजला जातो, मग तो कुठल्याही समाजाचा असो. आपण हिंदुस्थान म्हणतो ना.
सुषमा अंधारे यांनी देखील जे आहे भाष्य केलेलं आहे, आम्हाला जेव्हा मुस्लिम मते पडली त्यावेळेस आमच्यावर जे आहे टीका केली जात होती. आता हिरव्या मतांसाठी जे आहे ते शिवसेना शिंदे गटाकडून जी आहे ही संपूर्ण जी आहे मतांची गणितं जुळवली जात आहेत का, अशी टीका सुषमा अंधारे यांनी देखील केली.
मला वाटत नाही आम्ही कुठली अशा पद्धतीची टीका केली, कारण हा केवळ भायखळा विधानसभेमध्ये झालेला प्रकार नाही आहे, तर हा पूर्ण भारतभर झालेला प्रकार होता. ज्यावेळेला जे निरेटिव्ह सगळीकडे पसरवलं गेलं होतं भारतभर, कोणाच्या बापामध्ये दम नाही संविधान बदलण्याचा. ज्या ज्या माझ्या बापाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे हे संविधान कोणीही बदलू शकत नाही. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य हे आकाशात तळपतायत ना तोपर्यंत हे संविधान बदलू शकत नाही. पण ते नरेटिव्ह त्यांनी पसरवलं आणि ते केवळ भायखळ्यावरच असर नाही झाला, तर पूर्ण भारतभर असर झाला. मग आम्ही असं म्हणायचं का की त्यावेळेला मग तुम्ही काय ते लालून चालून काय करतात काय, हां ते तुम्ही मतांसाठी करून त्यांना त्यांचं मतदान घेतलं का? मग त्यांचं मतदान जर तुम्ही घेतलं आणि तुम्ही काय ते म्हणतात निवडून आलं. मी आजही म्हणते भायखळ्यामध्ये कोणीही निवडून आलेलं नाही आणि कोणीही हरलेलं नाही आहे. मी जरी जिंकली नसली तरी मी हरलेली नाही आहे. हा नरेटिव्ह होता, त्या नरेटिव्हचा तो भाग होता, बरोबर आहे. मग तुम्हाला वाटतं ना तुम्ही तुमच्यावर टीका झाली की तुम्ही त्यांचा आधार घेतलात आणि तुम्ही निवडून आलात किंवा त्यांच्यावर टीका झाली. कोण आहेत या सुषमा अंधारे, कुठून आल्या? ह्या मूळच्या शिवसैनिक आहेत का? नाहीत. आम्ही मूळचे शिवसैनिक आहोत आणि आजही आम्ही शिवसैनिक म्हणूनच काम करतोय. त्यांना कसं काय शिवसेनेमध्ये प्रवेश दिला आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून कसे बसतात याचा मला प्रश्न पडतो. कारण अर्वाच्य भाषेत ज्यांना आम्ही दैवत मानतो, बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख, जे आता ते लोक बोलत नाहीत, त्यांना त्यांनी अर्वाच्य भाषेमध्ये शिव्या दिलेल्या आहेत. आदित्य ठाकरेंना सुद्धा अर्वाच्य भाषेमध्ये शिव्या दिलेल्या आहेत. अशा टीकाकाराला ह्या सगळ्या टीका विसरून, अरे आपल्या बापाला एखाद्याने कोणी शिवी दिली तरी आपण त्याच्या कॉलर पकडतो. मग ज्या बापाला अख्खं महाराष्ट्र बाप मानतो आणि त्यांच्या बाबतीत तितकं अर्वाच्य बोललेल्या बाईच्याला तुम्ही नेतृत्व देताय तुमच्या पक्षाचं, त्यांना प्रवक्ता करून त्यांना पुढे करून बोलायला लावताय. आणि जी महिला आघाडी माननीय बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केली रणरागिणी म्हणून, त्या महिला आघाडीच्या महिला सुषमा अंधारेंची पर्स सांभाळताना दिसतायत, त्यांना बाटलीने पाणी, बाटली खोलून पाणी देताना दिसतायत. हे हिंदुत्व कुठलं आहे? सुषमा अंधारेंना म्हणावं पहिलं शिवसेनेचा अभ्यास करा, अभ्यास करा. आणि त्यांच्या मताने त्या आम्हाला गद्दार म्हणतायत किंवा जे काय म्हणतायत, तर त्यांचं जर व्याख्या असेल की एखादा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेलं तर गद्दार, आम्ही पक्ष सोडलेला नाही त्यामुळे आम्ही गद्दार होत नाही. दुसरी गोष्ट त्यांना म्हणावं आरसा बघा, तुम्ही कुठल्या पक्षात होतात आणि आज तुम्ही कुठल्या पक्षात आहात. किंबहुना ज्या पक्षात तुम्ही आहात त्या पक्षात इतर आहे ना चार चार पक्ष फिरून आलेली लोक आज तिथे आहेत. या सुषमा अंधारे नावाच्या बाईला कंटाळून तिकडच्या ज्या उपनेत्या काही होत्या त्या उपनेत्यांनी तिकडचा तो पक्ष सोडून शिंदे साहेबांना जॉईन झालेले आहेत. याचा अर्थ काय तो सुषमा अंधारेंनी समजून घ्यावा.
त्या माझ्यावर सतत टीका करत असतात, मी त्यांना कधी उत्तर देत नाही, पण आज त्या जरा जास्तच टीका करतात. त्यांच्या टीकेमध्ये एक मी असं ऐकलं की आम्ही मुस्लिम समाजाला खूप त्रास दिलाय. एक मुस्लिम बांधवांनी किंवा भगिनीने पुढे येऊन सांगावं की यामिनी yashwant jadhav किंवा yashwant jadhavांनी मुस्लिम समाजाला कुठल्या पद्धतीनं त्रास दिलेला असेल तर. किंबहुना त्या ज्या पक्षात आहेत ना, हे यांनी आजपर्यंत मुस्लिम समाजासाठी काय केलंय हे ठोस दाखवावं. yashwant jadhav साहेब ज्याला स्टँडिंग कमिटी चेअरमन होते, ईद मिलादून नबीचे जो हुरूस, जो जत्रा निघते त्यांची, त्यांचा मोर्चा निघतो, ज्याला काय म्हणतो आपण, एक मिरवणूक निघते, त्या मिरवणुकीत yamini jadhav महिला असून सुद्धा त्यांच्या ह्याच्यावर ट्रकवर असते. मग हे असताना याच ईद मिलादून नबीला yashwant jadhav साहेबांनी 2 करोडची तरतूद त्यावेळेला केलेली आहे. दरवर्षी तो ज्यावेळेला सण येतो त्यांचा, त्यावेळेला 2 करोड तरतूद महानगरपालिकेकडनं केलेली आहे. त्यावेळेला विरोध का नाही झाला? का तर त्यावेळेला तुम्हाला मुस्लिम लोकांची मतं हवी होती yashwant jadhav साहेबांच्या मदतीनं, म्हणून विरोध झाला नाही. ज्या दलित समाजाचं हे लोक दाखवतायत, यांना खूप यांना पुळका आलेला आहे असं हे दाखवतायत आता. याच दलित समाजाची मी आहे, मी बौद्ध समाजाची आहे आणि मी हा प्रश्न विचारू इच्छिते की 2019च्या आधी यांच्यापैकी कोण जाऊन, या फॅमिलीपैकी कोण जाऊन त्या महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी बाबासाहेबांच्या चैत्यभूमीवर नतमस्तक झालंय? कोणी झालेलं नाही. आज तुम्ही भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दाखले देता, याच्या आधी कधी देताना दिसलात नाही. म्हणजे हे काय झालं? ह्याला म्हणतात निवडणूक बघून ते जुमला निवडणुकीचा, की कसा दलित समाज आमच्याकडे ओढला जाईल बाबासाहेबांची नावं घेऊन आणि चैत्यभूमीवर जाऊन. याच्या आधी का गेला नाहीत? काही केलेलं नाही आहे. इनफॅक्ट जे आम्ही करत होतो, मुस्लिम समाज आमच्या विभागात आहे, त्याला नेहमी विरोध होत होता, पण तो विरोध सुद्धा स्वीकारून yashwant jadhav साहेबांनी आजही इथे काम केलेलं आहे. आम्ही छातीठोकपणे सांगू शकतो, हो, आमच्या विभागातल्या प्रत्येक समाजावर आमचं प्रेम आहे आणि तशाच प्रकारे तो समाज, मुस्लिम समाज आमच्या विभागात आहे, त्यांच्यावर आमचं प्रेम आहे. यांनी येऊन सांगावं छातीठोकपणे, हो आम्ही मुस्लिम समाजावर प्रेम करतो म्हणून. यांनी कधी सांगितलं नाही. आत्ता सुद्धा लोकसभेचं उदाहरण सारखं सारखं देत आहेत की मी हरले, मला माझ्याच विभागात कमी मतदान झालं. यांच्या क्लीप काढू का बाहेर? यांनी काय मुस्लिम समाजांना आमिष दिलेली आहेत किंवा मुस्लिम समाजामध्ये जाऊन यांनी काय भाषणं केलेली आहेत, ती त्यांनी हिंदूंपासून लपवून ठेवली. का लपवून ठेवली का? तर तिथे तुमचं हिंदुत्व कुठेतरी अबाधित राहणार नाही म्हणून का? मग या सगळ्या गोष्टींचा सर्वसमावेशक विचार करता एक महिला आमदार म्हणून बुरखा वाटपाचं मी जर तो एक उपक्रम जो उपक्रम असतो ना, हा वर्षानुवर्ष चालतो.
निवडणुकीचा जुमला यांचा असतो, जो येतो टाइम बिंग आणि निघून जातो. मग त्याच उपक्रमाला यांचा विरोध का? आज मला सांगा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जाहीर झाल्यावर त्याच्यावर टीका झाली, खूप टीका झाली. पण टीका झाल्यानंतर तिकडच्या मुस्लिम महिला ज्या तिकडे असतील त्यांचाही मी आदर करते, खूप आदर करते. मी तिकडच्या असणाऱ्या प्रत्येक शिवसैनिकाचा आदर करते. त्यांना त्याचा लाभ मिळाला नाही का? फॉर्म भरले नाहीत का? त्यांनाही मिळालेले आहेत. अशा किती दाखवू मी? मग तुम्ही म्हणताय की मग ते तुम्ही त्या मुस्लिम समाजांचे फॉर्म भरलेत, ते तुम्हाला मुस्लिम मतदान मिळावं म्हणून का? नाही ना, ते सर्व समावेशकच होतं. एक समाजाला, समाजातल्या एक गरीब भगिनीला ती मदत होती. मग ती भगिनी कुठल्याही समाजाची असू दे. आणि राहिला प्रश्न माझ्या विभागाचा, माझ्या विभागामध्ये अनेक धर्मीय लोक राहतात. कॉस्मोपॉलिटन एरिया ज्याला म्हणतो आपण, तो एरिया हा भायखळा विधानसभा आहे. आणि या विभागातल्या समाजातल्या प्रत्येक समाजाच्या लोकांसाठी जे करायला लागेल ते yamini yashwant jadhav आणि yashwant jadhav नेहमी करत राहणार.
नक्कीच. यामिनीजी, आता शेवटचा प्रश्न आहे. महायुतीमधीलच भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी या उपक्रमावर भाष्य केलेलं आहे. आम्ही या उपक्रमाशी जे आहे असहमत असल्याचं असं त्यांचं म्हणणं आहे.
मला एक सांगा, आपण 2019ला युतीमध्ये लढलो, बरोबर आहे? त्यावेळेला आदित्य साहेबांनी झुला मैदानला मीटिंग घेतली होती, म्हणजे सभा घेतली. झुला मैदान कुठे आहे? मदनपुरा. पूर्ण एरिया नागपाडा मदनपुरानी व्यापलेला आहे. कोण समाज तिथे जास्त गोळा झाला होता? मुस्लिम समाज. मग तिथे जर आपण भाषण किंवा तिथे तुम्ही सभा घेता म्हणजे आदित्य साहेबांचं हिंदुत्व कुठे लयाला गेला असा त्याचा अर्थ होतो का? नाही होत. तो एक भाग होता, बरोबर आहे. तसाच हा माझ्या विभागाचा प्रश्न आहे. मी जाऊन बाहेरच्या विधानसभेत कुठला बुरखा वाटलाय का? कुठल्या महिलांना किंवा कुठल्या मुस्लिम समाजाला आमिष दाखवलंय का? नाही. मी माझ्या विभागात मला जे गरजेचं वाटलं, मला जे आवड वाटली आणि माझ्या जवळ आहेत त्या सगळ्या, त्यामुळे त्यांना मला जे द्यावंसं वाटलं ते मी दिलं. बाकी प्रत्येकाची आपापली मतं असतात, त्यावर मला काही बोलायची गरज नाही. मी माझी विधानसभेमध्ये जे गरजेचं आहे आणि माझ्या विभागातल्या समाजासाठी जे गरजेचं आहे ते मी सगळं करणार.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. या होत्या yamini jadhav. बुरखा वाटपाच्या मुद्द्यावरून त्यांच्यावर जी टीका होते त्यावर त्यांनी सडेतोडपणे भाष्य केलेलं आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.